जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपलं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. एक प्रश्न विचारण्यात आला, तो आपल्या यूट्यूबच्या कमेंटमध्ये होता की नवरात्रीची जी घटस्थापना आहे, नेमके हे घट कधी उठवावे? अष्टमीला उठवावे, नवमीला उठवावे की दसऱ्याला म्हणजेच विजयादशमीला उठवावे? याबरोबरच ज्यांना उपवास आहे नवरात्रीचे, हे उपवास कधी सोडायला पाहिजे, अष्टमीला, नवमीला की दसऱ्याला? याविषयी आज आपण सविस्तर माहिती बघूया. पहिले काही प्रथासुद्धा बघूया. माहिती तर मी देतोच, पण काही प्रथा बघा. उपवास सोडण्याच्या बाबतीमध्ये जर म्हणाल तर आमच्या सिंदखेड राजा पट्ट्यामध्ये, ज्यामध्ये देऊळगाव राजा, किनगाव राजा, मेहुणा राजा, आडगाव राजा, सिंदखेड राजा, त्याच्या आजूबाजूची खेडी यांचा समावेश होतो. इथलच्या बहुसंख्य खेड्यांमध्ये सातव्या माळेला उपवास सोडण्याची पद्धत आहे. खरं पाहता हे योग्य की अयोग्य याबद्दल आपण पुढे बोलूया, परंतु सातव्या माळेलाच जगदंबेला नैवेद्य वगैरे करतात आणि सातव्या माळेच्या दुपारीच सर्व महिला किंवा पुरुष ज्यांना नवरात्रीचे उपवास असतात ते उपवास वगैरे सोडून देतात आणि दुसऱ्या दिवशी अष्टमीला घट उठवतात. ही एक पद्धत आहे. काही भागांमध्ये मी पाहिलं की अष्टमीच्या दिवशीच उपवास सोडला जातो. अष्टमीचा होम हवन होतो, होम हवन झाला की नैवेद्य दाखवतात आणि उपवास सोडतात आणि अष्टमीला दुपारी किंवा अष्टमीच्या रात्री त्या ठिकाणी घट हलवतात. काही ठिकाणी ते विजयादशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी हलवतात. तर नेमकी योग्य पद्धत कुठली, आपण कुठल्या दिवशी उपवास सोडला पाहिजे, घट नेमका कधी हलवला पाहिजे आणि याला काही शास्त्र आहे का, ते सुद्धा आता आपण बघूया. बघा, आपण उपवास सोडले पाहिजे ते महानवमीच्या रात्री. रिपीट करतो, आपण उपवास सोडले पाहिजे महानवमीच्या रात्री. जर आपण सातव्या माळेला उपवास सोडले किंवा अष्टमीला म्हणजे आठव्या माळेला उपवास सोडले तर महानवमीचा उपवास घडत नाही आणि महानवमीचा उपवास हा विशेष महत्त्वाचा मानण्यात आलेला आहे. साधं जाऊ द्या हो, धर्मग्रंथ पुस्तकं सर्व सोडून द्या, साधं आपलं दिनदर्शिका बघा. दिनदर्शिका म्हणजे कॅलेंडर बघा आपलं, कालनिर्णय असो, महालक्ष्मी असो, तुमचं कुठलंही मला माहीत नाही, पण त्या मराठी कॅलेंडरमध्ये किंवा दिनदर्शिकेमध्ये दिलेलं असतं नवमी तिथीला महानवमी उपवास आणि देवीला बलिदान. काय? महानवमी उपवास आणि देवीला बलिदान, म्हणजे या दिवशी तुमचा उपवास घडला पाहिजे असं धर्मशास्त्र आहे. मग जे सातव्या माळेला उपवास सोडतात तेही धर्मशास्त्राच्या दृष्टीने चुकीचं घडतंय. जे अष्टमीच्या दिवशी उपवास सोडताय ते सुद्धा धर्मशास्त्रीय दृष्ट्या चुकीचं घडतंय. अष्टमीच्या दिवशी उपवास न सोडता ते आपण नवमीलाच सोडावे आणि नवमीच्या रात्री सोडावे. संध्याकाळी 7 वाजेनंतर किंवा 6 वाजेनंतर, म्हणजे साधारणतः गोरज मुहूर्त पार पडला की त्यानंतर संध्याकाळच्या वेळेमध्ये आपण ते सोडू शकतो. आता बरेच जण म्हणतील की होम हवन जो आहे देवीचा तो अष्टमीला होतो आणि देवीचा होम हवन होत असताना त्या हवनामध्ये नैवेद्य वगैरे टाकले जातात. आता एक बाजू मी अशी ऐकली, एक व्यक्ती सांगत होते की देवीला 9 दिवस उपवास असतो आणि होमामध्ये नैवेद्य टाकला की देवीचा उपवास सुटतो, त्यामुळे आपला उपवास अष्टमीला सुटायला पाहिजे. होमात नैवेद्य टाकला म्हणजे देवीचं पोट भरलं, देवीने उपवास सोडला, मग आपणही जेवलं पाहिजे. तर मी त्या काकांनाही उत्तर दिलं होतं, तेच उत्तर मी इथेही देतो, कारण कदाचित अशी धारणा कोणाची असू शकते की बुवा देवीला उपवास असतो आणि होमात नैवेद्य टाकला की देवीचा उपवास सुटतो. देवीला उपवासच नसतो हे वारंवार वारंवार मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत आहे. 3.5 शक्तिपीठ तुळजापूर, माहूर, कोल्हापूर आणि सप्तशृंगगड आणि इतरही देवीची मोठी प्रचलित शक्तिपीठं किंवा शक्तिस्थळं या ठिकाणी देवीला नित्य पुरणपोळीचा, भाजी भाकरीचा जो असेल तो रेग्युलर नैवेद्य सुरूच असतो. देवीला कधीही नैवेद्य बंद राहत नाही. 365 दिवस देवीला नैवेद्य आहे. आता अष्टमीच्या दिवशी होमामध्ये नैवेद्य टाकतो हा आपली पद्धत झाली. होमामध्ये नैवेद्य अर्पण करावाच लागतो, कारण आपण ज्या गोष्टी होमामध्ये अर्पण करतो त्या व्योमाद्वारे थेट जगदंबेपर्यंत पोहोचतात अशी मान्यता आहे. व्योम म्हणजे होमामधून निघणारा धूर, आकाशामध्ये जो होमाचा धूर जातो त्याला व्योम असं म्हणतात. तर आपण जे जे अर्पण करतो, मग होमामध्ये नैवेद्यच काय, तर होमामध्ये हिरव्या बांगड्या अर्पण केल्या जातात, ओटी अर्पण केली जाते, नऊवारी किंवा सहावारी साडीसुद्धा अर्पण केली जाते, कारण ह्या वस्तू थेट होमात अर्पण केल्यामुळे देवीपर्यंत पोहोचतात असं मानण्यात येतं. मग आपण होमामध्ये जो नैवेद्य अर्पण करतो तो देवीपर्यंत पोहोचावा या उद्देशाने करतो, पण तिला नवही दिवस पुरणपोळीचा नैवेद्य सुरू असतो, त्यामुळे देवीला उपवास अजिबात नाही. मग जर तिला उपवासच नाही तर मग अष्टमीच्या दिवशी ती उपवास नेमकी सोडेल तरी कशी? ही भावना ग्रामीण भागांमध्ये पूर्वीच्या काळामध्ये फारसं धर्मशास्त्राचं ज्ञान कोणाला राहत नसे किंवा एखाद्या पुरोहित पंडिताला असेल जरी तरी ते राखून ठेवत असत, सर्वसामान्यांपर्यंत फारशा माहितीचा प्रचार प्रसार होत नसे, त्यामुळे बऱ्याचशा अवास्तव प्रथा आणि परंपरा ह्या पाळल्या गेल्या. त्यामुळे या ठिकाणी पहिला मुद्दा क्लिअर करतो, अष्टमीच्या दिवशी होम हवन करावं. तुळजापूर असेल, माहूर असेल, अशा मूळ क्षेत्री अष्टमीलाच होम प्रज्वलित होतो, पण त्याची पूर्णाहुती केव्हा होते? तो नवमीला पूर्ण होतो. नवमीच्या दिवशी देवीला बलिदान दिलं जातं, देवीला बोकड कापला जातो आणि देवीला बोकड कापून त्यानंतर देवीचा आजाबळी संपन्न होतो. आता ही जी आजाबळीची प्रथा आहे ही कुठं कुठं आहे, तर बघा, तुळजापूरच्या तुळजा भवानीचा आजाबळी असतो. नवमी अष्टमीला होम पेटवला जातो आणि नवमीला बोकड कापून होमाची समाप्ती होते. अष्टमी आणि नवमी 2 दिवस एकूण होम चालतो. माहूरगडावरती सुद्धा अष्टमीला होम प्रज्वलित होतो आणि नवमीला समाप्ती होते आणि बोकड कापला जातो. माहूरगडला सुद्धा बोकड बळीने, आजाबळीने समाप्ती होते. सप्तशृंग गडावरती सुद्धा अष्टमीला होम प्रज्वलित होतो आणि नवमीला बकरा बळी किंवा बोकड बळी दिला जातो आणि होमाची समाप्ती होते. तर कोल्हापूर क्षेत्रामध्ये अष्टमी नवमीच्या दिवशी बळी जो असतो तो होमाचा वेगळा, परंतु पंचमीच्या दिवशी, ललिता पंचमीच्या दिवशी कुष्मांडाचा बळी आणि कोहळ्याचा बळी देण्यात येतो. परंतु कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या नावाने आणि तुळजापूरच्या अंबाबाईच्या नावाने कोल्हापूर महालक्ष्मी लगतच्या भवानी मंडपामध्ये त्या ठिकाणी आजाबळी म्हणजे बोकड बळी होतो. जरी तो महालक्ष्मीच्या मंदिरात नसला होत तरी भवानी मंडपामध्ये अंबाबाईच्या नावाने होतो. सांगायचा उद्देश काय, आता इथे सर्वांनी बोकड शब्द यासाठी मी नोट करतोय की तिथे प्रथा बोकड बळीची आहे. बोकड बळीला पर्याय कोहळा बळी सुद्धा आहे. आपण कोहळा कापू शकतो, कोहळ्याचा बळी द्यावा, नारळ फोडून त्याचा सुद्धा बळी दिलेला चालतो. जिथे कोहळा सुद्धा नसेल, नारळ सुद्धा नसेल, तिथे आपण एखादं डाळिंब कापून त्याचा बळी देऊ शकतो. जिथे काहीच शक्य नसेल तिथे साधं एक लिंबू जरी कापून बळी दिला तरी सुद्धा चालतो. आणि हो, त्यातलं त्यात एक तोडगं सांगतो की बऱ्याच ठिकाणी स्वतःच्या अनामिकेचं रक्त काढतात. करंगळीच्या जवळचं देवाचं जे बोट आहे या बोटाला टाचणी टोचून रक्त काढतात आणि एक थेंब रक्ताचं बोट हवन कुंडाला लावतात. असा स्वतःच्या रक्ताचा बळी सुद्धा देण्याची पद्धत आहे काही तांत्रिक विधींमध्ये. मग तुम्ही बळी कशाचाही द्या, लिंबाचा द्या, कुष्मांडाचा द्या, नारळाचा द्या, कोहळ्याचा द्या, स्वतःच्या रक्ताचा ठेंब लावा किंवा जी तुमची पद्धत असेल त्यानुसार करा. परंतु हा बळी आणि हा संपूर्ण पूर्णाहुती नवमीच्या दिवशीच होते. त्यामुळे नवरात्रीची खरी घटस्थापना उठली पाहिजे महानवमीला, उपवास सुद्धा सुटले पाहिजे महानवमीला. आता काही जण म्हणतात की आम्ही दसऱ्याला घट उठवतो किंवा दसऱ्याला उपवास सोडतो. त्याचं कारण असं सांगितलं जातं की नवरात्रीचे 9 दिवस पूर्ण झाले पाहिजे म्हणून आम्ही 10व्या दिवशी दसऱ्यालाच करतो. पण हे चुकीचं आहे, जाणीवपूर्वक सांगतो. दसऱ्याच्या दिवशी घट उठवणं किंवा दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडणं चुकीचं का? कारण शब्द आहे नवरात्र व्रत किंवा नवरात्र व्रत उपवास. आता नवरात्राचं व्रत किंवा नवरात्राचं उद्यापन, नवरात्राचं उपवास ही जी काही शब्दाची व्याख्या आहे ती 9 ह्या आकड्याभोवती फिरते. म्हणजे 9 दिवसाचं ते असावं. नवरात्रीचे 9 दिवस, नवरात्रीचे 9 माळी म्हणतात ना, नवरात्र घटी 9, घटास माळा चढत्या 9, दिवारी दीप गहू गहू, निर्वाणीचे पारणे 9. म्हणजे 9 आकड्याला अतिशय जास्त महत्त्व आलेलं आहे. निर्वाणीचे उपवास असतात हे 9 दिवसाचे, मग ते 9 दिवसामध्ये संपले पाहिजे. 9 दिवसाचा उपवास जर आपण 10व्या दिवसावर नेला तर मग ते नवरात्री न होता दशरात्री होतील, किंवा उपवास त्या ठिकाणी दसऱ्याला जर सोडला तर त्या ठिकाणी 10वा दिवस सुरू होतो. त्यामुळे धर्मशास्त्रानुसार नवरात्रीची जी घटस्थापना आहे तिचं उत्थापन म्हणजे ते विसर्जन नवमीलाच व्हायला पाहिजे. नवमीच्या दिवशीच घट उठले पाहिजे. आणि दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी जे मातीच्या धान्यामध्ये उगवलेले पेर असतात किंवा जे नवीन अंकुर आलेले असतात धान्याचे, आपण ज्याला धान्य पेरणं म्हणतो, ते नवीन अंकुरांना तोडून ते देवघराला अर्पण करायची पद्धत आहे. त्यामुळे नवरात्रीचं उत्थापन हे 9 दिवसांचं असल्यामुळे, निर्वाणीचं असल्यामुळे, 9 दिवसांचं पारणं असल्यामुळे नवम्या माळीलाच, नवमी तिथीलाच त्याचं विसर्जन व्हावं. हा हवन तुम्ही अष्टमीला करू शकता. आता मोठ्या मोठ्या शक्तिपीठांमध्ये अष्टमीच्या दिवशी पेटवतात आणि नवमीपर्यंत तो हवन चालतो, पूर्ण दिवस रात्र चालतो. आपण लघु स्वरूपामध्ये घरी करत असू तर अष्टमीच्या दिवशी हवन केला तरी हरकत नाही, नवमीला केला तरी हरकत नाही. अष्टमीला करा किंवा नवमीला करा. अष्टमीला करत असाल तर त्या होमामध्ये नैवेद्य वगैरे सर्व गोष्टी अर्पण करा आणि अर्पण केल्यानंतर देवीला 9 दिवस नैवेद्य चालूच असतो, त्यामुळे आपण काही फारसं विशेष करत नाही आहोत. त्यामुळे जरी तुम्ही होमामध्ये नैवेद्य अर्पण केला तरी तुम्ही मात्र उपवास सोडू नये. आपण उपवास सोडावा नवमीला. आता काही जणांचं असंही असेल की बाबा अष्टमीच्या दिवशीच आम्ही पुरणपोळी करतो, त्या पुरणपोळीचा नैवेद्य होमामध्ये अर्पण करतो आणि नवमीला जर आपण उपवास सोडला तर मग आम्हाला पुरणपोळी खायला कशी मिळेल? कदाचित असं असू शकतं कोणाचं. म्हणजे हे का बोलतोय मी, एक उदाहरण आहे. आमच्या जवळच एक खेडं आहे, त्या खेड्याचं नाव नाही घेणार या ठिकाणी, पण त्या खेड्यामधले एक बाबा म्हटले की सातव्या माळीला आमच्या इथे कोंबडं कापतात आणि कोंबड्यावरती उपवास सोडतात. तर मी त्यांना सांगितलं कोंबड्यावरती उपवास वगैरे सोडणं हे अधर्मशास्त्रीय आहे, असलं काही कोंबड्यावर वगैरे उपवास सोडू नका, गोडावरतीच उपवास सोडावा आणि नंतर तुम्हाला खायचं तर तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकता, पण पहिला घास 5 घास तरी निदान गोडाचे खावे. आणि मुळामध्ये म्हटलं तुम्ही उपवास नवमीला का सोडत नाही, सातव्या माळेला का सोडता? त्या बाबांनी फार मजेशीर उत्तर दिलं. ते म्हटले आमच्या सर्व भावकीचे लोक सातव्या माळेलाच कोंबडे कापतात, मी जर नवव्या माळेला उपवास सोडला तर माझ्यासाठी स्पेशल कोंबडं कोण कापल, माझं मटण चालल्या जाईल. म्हणजे विशेष काय की ते उपवास गेले चुलीमध्ये, ते मटण खायला भेटलं पाहिजे म्हणून म्हाताऱ्याला उपवास सातव्या माळेला सोडायचा होता. असे सुद्धा मग त्याच्याहून लक्षात आलं की लोकांना कधी कधी उपवासापेक्षा मटण, पुरणपोळी, शिरापुरी, चमचमीत तो पंचपक्वान्नाचा नैवेद्य किंवा ते अन्न हे महत्त्वाचं वाटतं. पण आपण 365 दिवस खातच असतो, गाय बकरीसारखे चरत असतो, जे नाही खायचं ते सर्व खात असतो. 9 दिवस कडकडीत उपवास केल्याने काही कोणावर फारसा परिणाम होत नाही. आणि जे मन लावून हे उपवास करत असतील त्यांनी तो नवमीलाच सोडणं गरजेचं आहे. ठीक आहे ना. अष्टमीच्या दिवशी सुद्धा स्वयंपाक तयार करा, अष्टमीच्या दिवशी त्याचा नैवेद्य देवघराला दाखवा, होमामध्ये तो नैवेद्य अर्पण करा, नवमीला दुसऱ्या दिवशी पुन्हा स्वयंपाक करा आणि त्यावरती उपवास सोडा. किंवा अष्टमीच्या दिवशी पुरणपोळी पंचपक्वान्नाचा नैवेद्य अर्पण करून घ्या आणि दुसऱ्या दिवशी साध्या अन्नावरती उपवास सोडा. तसं केलं तरी सुद्धा चालेल. परंतु नवरात्रीच्या 9 दिवसांना 9 हा आकडा त्या ठिकाणी महत्त्वाचा असल्यामुळे उपवास महानवमीला सोडणेच योग्य आहे. याबरोबर नवरात्रीच्या घटाचं विसर्जन म्हणजे नवरात्रीचं उत्थापन आपण नवव्या माळेलाच करणं अतिशय जास्त गरजेचं आहे. आणि बघा अतिशय काय काही काही गोष्टींमध्ये अंबाबाई आयुष्य देते. आत्ता मी ज्या बाबांबद्दल तुम्हाला बोलत होतो त्यांचं नाव घेतलं, नेमके तेच बाबा इथं आलेले. बाबा इकडे या.
समोर या इकडं, लोकांना तुमचं तोंड पाहायचं. आता हे बघा, मी खोटं बोलतो का हे बाबा सांगतील. बाबा, तुमच्या गावचे लोक उपवास कितव्या माळीला सोडते?
सातव्या माळीला.
पुरणपोळी खाते का मटण खाते?
मटण.
नक्की?
हो ना.
बघा, आता काही जणांना खोटं वाटेल की आंधळे सर खोटं सांगतात की काय, तर नेमकं मी व्हिडिओ करून राहिलो, बाबा दर्शनासाठी आले. तसे बाबा शाकाहारी आहेत, त्यांनी तुळशीची माळ घातली आहे, त्यामुळे ते उपवास गोडावरच सोडतील आणि ते माझ्या नियमाला धरून यंदा नवमीला उपवास सोडतील, पण त्यांच्या गावची पद्धत तशी आहे. अच्छा, तर व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच निरनिराळ्या माहितींसाठी चॅनलला फॉलो करत राहा. आणि हो, माझ्या आवाजामध्ये मी स्वतः नवरात्रीची 9 दिवसांची आरतीसुद्धा अपलोड केलेली आहे, तिचे लिरिक्समध्ये शब्दसुद्धा टाकले आहे, परंतु आपल्या चॅनलवरतून तो व्हिडिओ अपलोड न करता मी जे नवीन चॅनल ओपन केलं त्यावरून टाकलेला आहे. नवीन चॅनल जर तुम्ही आतापर्यंत बघितलं नसेल तर नक्की बघा. चॅनलचं नाव आहे प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर ऑफिशियल आणि त्या चॅनलची जी मी आरती टाकली त्या आरतीची लिंक मी आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याबरोबर आजच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मी नवीन चॅनलची लिंक देतो, जेणेकरून तुम्ही ते चॅनल सबस्क्राईब करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.